संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जी सुनावणी सुरू होती ना, ती आता जी आहे ती अ, पुढे ढकलण्यात आलेली आहे. सव्वीस तारखेला जी आहे ती सुनावणी जी आहे ती होणार आहे.
आता ते अ, न्यायालयीन अ, प्रकरण आहे, आता न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं ते काय असू काय पुढच्या याला होईल, पण फाशी होणार. आरोपींना फाशी शंभर टक्के होणार, त्यात काही शंका नाही. माननीय न्यायदेवता इतक्या क्रूर हत्या संतोष भैयाची केली, त्याच पद्धतीने यांना फाशी देणार म्हणजे देणार.
अ, याच्यामध्ये हा असा युक्तिवाद करण्यात आला की काही कागदपत्र जी आहेत ती सादर झाली नाही, त्याचबरोबर काही जे अधिकारी आहेत ते सुद्धा यामध्ये गैरहजर होते, त्यामुळे सुद्धा ही सुनावणी जी आहे ती आता पुढे ढकलली आहे आणि आरोपी जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने कोर्टामध्ये हजर होते. तर तुम्हाला आता नेमकी काय अपेक्षा आहे या सगळ्या अ, सुनावणी दरम्यान?
नाही, अपेक्षा फक्त तेवढीच की न्याय मंदिरानं आत्तापर्यंत न्यायदेवतेनं न्यायालयानं न्याय केलेला आहे. जी क्रूर हत्या केली किंवा इथून पाठीमागे जे काही प्रकरणं घडले त्याच्यात न्यायदेवतेनं न्याय केलेला आहे. त्यामुळे संतोष भैयाची क्रूर हत्या झाली, या आरोपींना शंभर टक्के फाशी होणार ही अपेक्षा आहे. अपेक्षा व्यक्त करण्यासुद्धा गरज नाही असं वाटतं, कारण इतकी क्रूर हत्या आणखीन या देशात झाली नव्हती. न्यायालय शंभर टक्के त्यांना फाशीच देणार, एकालाही सुट्टी याच्यातून नाही होणार म्हणजे होणार, फाशीच होणार यांना. फक्त काही फरार आरोपी आहेत तेही तपास यंत्रणेने लवकर पकडले पाहिजे. त्याच्यात तीनशे दोनमध्ये धनंजय मुंडे सुद्धा आहे, त्यालाही घेतलं पाहिजे. या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपींना ज्यांनी फरार केलं, ज्यांनी साथ दिली, गाड्या दिल्या, घरं राहायला दिले, ते सुद्धा सहआरोपी होणं गरजेचं आहे. ही मात्र मागणी आमची कायम राहणार आहे आणि ही सुद्धा पूर्ण होणार, कारण त्याच्यामध्ये हे सगळेजण आहेत, याला सुट्टी नाही.
अ,